नमस्कार, मी तुकाराम साळुंके आपणा सर्वांचं Swaraj Darshan या न्यूज चॅनलमध्ये स्वागत करतो.
धामणी येथील उबाठा आणि राष्ट्रवादी कार्यकर्त्यांचा शिवसेनेत जाहीर प्रवेश. माणगाव तालुका निजामपूर विभागातील धामणी येथील उबाठा आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी मुंबई येथील बाळासाहेब भवन या ठिकाणी शिवसेनेत प्रवेश केला. शिवसेना उपनेते पक्षप्रतोद माननीय आमदार भरतशेठ गोगावले साहेब यांच्या विकास प्रणालीवर विश्वास ठेवून धामणी मुंबईकर ग्रामस्थांचा उबाठा गट व राष्ट्रवादी कार्यकर्त्यांचा शिवसेनेत जाहीर प्रवेश. याप्रसंगी शिवसेना माणगाव तालुका संपर्क प्रमुख जयेश सावंत, उपतालुका प्रमुख नितीन पवार, गणेश समेळ, उपविभाग प्रमुख प्रदीप पाकड, शिरसाड ग्रामपंचायत सरपंच प्रमोद खेतम इत्यादी उपस्थित होते. यावेळी प्रवेशकर्त्यांचे आमदार भरतशेठ गोगावले यांनी भगव्या पताका घालून पक्षात स्वागत केले आहे. Bureau report, Swaraj Darshan.
तुम्ही आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.